आपण ना वेळेचं नियोजन रोल मॉडेल्सकडून सुद्धा शिकतो, म्हणजे फक्त पुस्तकातून नाही शिकत. आणि आपण वेळेचं गलथान नियोजनही रोल मॉडेल्सकडूनच शिकतो. <laughs> त्यामुळं त्यातलं रोल मॉडेलिंग हे वेळेच्या नियोजनातला खूप महत्वाचा मुद्दा आहे.
मला एक छोटासा किस्सा, किस्सा पण नाही, गंमत सांगायची आहे. कोविडच्या वेळेला पहिल्यांदाच मी ओळीने एवढा स्वयंपाक केला. आपल्यापैकी अनेकांनी असंच केलं असेल बहुतेक, की रोज स्वयंपाक हे मी नव्हतं केलं कित्येक वर्षांमध्ये. आणि ते जेव्हा केलं तेव्हा मी रोज माझ्या घरातली जी कुक आहे तिची आठवण काढायची की ती कसं हे सगळं 1.5 तासात करते, मग मला का नाही 1.5 तासात येत आहे?
हा,
ते 1.5 तासात करण्यासाठी मी काय केलं पाहिजे हे मी आठवून आठवून तिच्याशी फोनवर बोलून थोडंसं डिस्कस केलं आणि मग आता मला 1.5 तासात सगळा स्वयंपाक करता येतो.
वाव. म्हणजे ना वेळेसाठी किंवा वेळ वाचवण्यासाठी सरावाची सुद्धा गरज असते. फक्त तो सराव जर मेकॅनिकल असला तर वेळ वाचत नाही. तो सराव जर इंटरेस्ट घेऊन केलेला असला आणि क्रिएटिव्ह असला तरच त्याच्यामध्ये सफाई येते.
आणि क्रिएटिव्ह असला.
आता ना एक रहस्याची गोष्ट मला सांगायची बरं का, की जी टिप या टाइम मॅनेजमेंटसाठी देणं फारच गरजेचं आहे आणि ती मी गेली अनेक वर्ष अत्यंत निगुतीने ती टिप स्वतःच्या जीवनामध्ये वापरतोय, तेव्हा ती आता सगळ्यांना सांगायची वेळच आली आहे. मला जर कोणी विचारलं की व्यक्ती म्हणून तुमच्या टाइम मॅनेजमेंटचे रहस्य काय, तर दोन शब्दात सांगायचं असेल तर प्लॅन्ड लेझिनेस. म्हणजे काय, तर मी माझ्या प्लॅनिंगमध्ये आळसासाठी वेळ काढून ठेवलेला असतो. या वेळेला मी काही करणार नाही. काही करणार नाही म्हणजे दाढी करणार नाही, आंघोळ सुद्धा मूड आला तर करेन, घरी बसेन आणि काही करणार नाही हेच करेन.
काही झालं तरी हे मात्र शिकलंच पाहिजे, कारण माझ्या घरच्यांच्या भाषेत मी एवढी वर्कोहॉलिक किंवा मराठीत फार गमतीचा शब्द आहे चुळचुळ मुंगळा आहे, की मी शांतच बसू शकत नाही.
हा.
आणि माझा नवरा मला नेहमी असं म्हणतो की तू बस 1 तास शांत बसलेली मला पाहायचंय, हातात पुस्तक नसताना शांत बसून दाखव.
म्हणजे ना मला दोन प्रकारचे वेळ आहेत. हा, आळसाचा वेळ हा निष्काम अकर्म योग असतो. हा, की त्या वेळेला you have to enjoy that laziness. हा, उठायचं, उठेन, हा मस्त वाटतंय आज पांघरुणामध्ये. आणि त्याच्यासाठी घरच्यांना सामील करून घ्यावं लागतं.
हा, त्याच्याशिवाय ती होत नाही, टीम वर्क असतं ते. हा, तेव्हा एका बाजूनं नियोजनपूर्व आळस ह्याच्यातला अर्थ काय माहितीये ना, की ठरलेलाच वेळ, त्याच्या पुढे तो आळस लांबवायचा नाही. आणि दुसरी गोष्ट ना, लीजर आणि लेझिनेस ह्याच्यात फरक करायचा. लीजर म्हणजे विरंगुळा, तर विरंगुळ्याचा वेळ वेगळा असला पाहिजे आणि आळसाचा वेळ हा ठक्क वाजवून घेतला पाहिजे. तर असं झालं तर माणसं जास्त चांगल्या पद्धतीने क्रियाशील कृतिशील बनू शकतात. त्यामुळे जसं आपण वेळेचं नियोजन ऍक्टिव्हिटीजसाठी करणं महत्वाचं आहे, तसंच विरंगुळा आणि आळस या दोघांना त्यांची त्यांची जागा दिल्याशिवाय <laughs> नाहीतर काय होईल माहितीये का, की वेळेचं नियोजन म्हणजे हे सारखं काहीतरी करतच असतात. नाही नाही नाही, आराम हराम है वगैरे असं आहे ना, तर तसं नाही आहे. आराम में भी राम है, हा एक महत्वाचा भाग. आणि दुसरा महत्वाचा भाग मला असा वाटतो की जो मला अनुभवाला आलाय, की जितकं तुम्ही स्वतःच्या वेळेबरोबर इतरांचे वेळ जोडाल आणि ना तुमच्या मॅनेजमेंटची मर्यादा लक्षात घ्याल की ना ह्या मॅनेजमेंटला, या नियोजनाला, तुमच्या व्हिज्युअलायझेशनला तुम्ही किती शक्यता व्हिज्युअलाइज करणार, सगळ्या सगळ्या सगळ्याला तुमच्या मेंदूची मर्यादा आहे. आणि त्याचा खूप मोठा फायदा असा होतो की जेव्हा तुम्हाला प्लॅनिंगची मर्यादा समजते, जेव्हा तुम्हाला तुमच्या प्रयत्नांची मर्यादा समजते, त्यावेळेला माझा असा अनुभव आहे, you leave a space for magic. तिथं वेळ जादू करतो. मग ती वेळेची जादू कधी कधी पटकन कोणाच्या तरी वेळेवरच्या मदतीतून येते, कधी कधी आपल्यालाच सुचलेल्या एखाद्या कल्पनेमधनं येते. म्हणून वेळेचं नियोजन कधीही परिपूर्ण करण्याचा प्रयत्न करू नये. Always leave a space for magic. आणि अनुभव असा आहे की जादू केव्हा येते, तर ज्या वेळेला ना मी माझा वेळ, माझा वेळ, माझा वेळ, माझा वेळ, माझाच वेळ असं न म्हणता आमचा वेळ, सर्वांचा वेळ, उद्दिष्टासाठीचा वेळ असं म्हणत म्हणत त्यातला माझा माझा जेवढा पाठी काढतो तितकं खरं म्हणजे माझं वेळाचं नियोजन हे जास्त छान होऊ लागतं. म्हणजे मग वेळेचं नियोजन करायचंच नाही असं नाही, कारण जगणं समृद्ध करण्यासाठी वेळेचं नियोजन करूया, जगणं समाधानी करण्यासाठी वेळेचं नियोजन करूया आणि जगण्यात समरस होण्यासाठी वेळेचं नियोजन करूया. तेव्हा आपल्याला जर ह्या तीन गोष्टी, समृद्धी, समाधान आणि समरसता, ह्या गाठण्यासाठी वेळेची ही देणगी वापरता आली, जी आपल्या सगळ्यांच्याकडे उपलब्ध आहे, तर आपण त्या वेळेचा खूप छान वापर करू शकू. आणि आपले बरोबर 90 मिनिटं झाली आहेत आत्ता.
कमाल माणूस आहे हा.
<laughs> पण आमच्या वेळेच्या नियोजनावरच्या गप्पा ऐकताना तुमचा भावनिक वेळ चांगला गेला असेल अशी आम्हाला दोघांनाही आशा आहे. आणि म्हणून या आपल्या सलामीच्या सत्राचं शीर्षक आपण दिलं होतं, घटका गेली फळे आली. आपण नेहमी घटका गेली फळे गेली असं म्हणत असतो. आपण त्यात बदल केला होता, घटका गेली फळे आली. ती फळं होती समरसतेची, समृद्धीची, समाधानाची.